नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. पुसेगाव येथे होणाऱ्या पुढच्या महिन्यात एक मानाचं हिंद केसरीचं मैदान होत आहे आणि या मैदानात टॉपचे महारथी महारथी येणार आहेत. ती महारथी म्हणजे टॉपचे बैल टॉप रँकिंग 10 मध्ये आहेत, जे टॉप 10 मध्ये पळतात, अख्ख्या महाराष्ट्रात त्यांचं नाव आहे. या बैलगाडी क्षेत्रात आपण घेतोय 10 नंबरला एक जोडी आहे. 10 नंबर पासून 1 नंबर पर्यंत घेऊया. 10 नंबरला आपण घेतोय एक अंदाजित पैरे सांगतोय मी, अजून एवढं मला माहित नाही, पण अंदाजित पैरे होऊ शकतात हे. 10 नंबरला घेतोय 81 81 वायकरांची रायफल, रायफल सोबत पाळणार सातारा एक्सप्रेस बलमा हरिण आपलं. हा नंबर 10चा पैरा आहे. नंबर 9चा पैरा घेतोय आपण. 9चा कोण असू शकतो, कोण असू शकतो? लखन, छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि त्याच्यासोबत पळेल देवाभाई, तिथलाच देवाभाई. हा नंबर झाला 9. नंबर 8 वरती आहेत भिवघाट एक्सप्रेस वजीर आणि त्याच्यावर पळू शकतो 4x4 Kabali. ही जोडी सारखी पळत असते. ही नंबर 8 वरती आहे जोडी. नंबर 7 वरती आपण घेतोय भारत केसरीचा मानकरी सप्त हिंद केसरी भारत आणि त्याच्यासोबत पळणार आहे सदाभाऊ मास्तर रेठरेकरांचा महिब्या. नंबर 6 वरती घेतोय जी मागच्या वर्षी जी मानकरी आहेत ते घरनिकीचा राजा आणि आपला द्वारलीकरांचा हरण्या, ही जोडी नंबर 6 वरती पळेल. नंबर 5 वरती कोण पळेल, कोण पळेल? मथुर. मथुरचा एक पैरा मोठाच असणार, कारण तो मथुर सगळ्यात टॉपचा नंदी आहे. मुंबईत ज्या बैलाचं 1 नंबरला नाव घेतलं जातं आता टॉपमध्ये, असा हा सगळ्यांचा लाडका मथुर, त्याचा पैरा असू शकतो. 8001 मेहबूब ही जोडीच पळणार असं शक्यता, दाट शक्यता आहे, कारण ही जोडी जिथं जिथं पळली तिथं तिथं गुलाल घेतलायच आणि मुंबईमध्ये या जोडीची दहशत आहे. एक माझा अंदाजानुसार हीच जोडी पळेल आता असं मला वाटतंय. बघूया आपण, ते आता मैदानात गेल्यानंतर कळेल. 4 नंबरला आपण कोणाला घेतोय? सुंदर.
सुंदरचा पैरा सप्तहिंद केसरी सुंदर मांगडता त्यांचा त्याचा पैरा असू शकतो बावधनकरांचा लक्ष. आता एक टॉपचा नंदी आहे, तो टॉप मध्ये पळतोय, याच्यासोबत असू शकतो. एक अंदाजित पैरा पण सांगतोय, फिक्स पैरे नाहीये, एक अंदाज सांगतोय मी. 3 नंबरला पळणार कॉकटेल, पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर उर्फ कॉकटेल हा पळणार 2211 पिस्टन <coughs> या बैलासोबत. नंबर 2 वरती छत्रपती संभाजीनगर मध्ये आता जाऊन दहशत केली त्या जोडीने, अशी जोडी सर्जा आणि बाब्या. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि त्याच्यासोबत पळणार आहे बुलढाणकरांचे आन बान शान बाबिया. नंबर 1 वरती आपण घेऊया त्या बैलाला जर 1 नंबरला नाही घेतलं तर बैलगाडा क्षेत्रात माझ्या चॅनलला उपयोगच नाही होणार. जो देवांचा देव, ज्याला बैलगाडा क्षेत्रात देव म्हणतात, bakasur, Rustom Hind केसरीचा किताब ज्याच्या नावावरती आहे, 9 वेळा हिंद केसरी झालाय असा हा bakasur. आणि 2 दिवसात सलग 2 मैदानात, एका मैदानात सलग 2 वेळा हिंद केसरी झालेला बैल हा एकमेव <coughs> bakasur. त्याच्यासोबत पाळणार सगळ्यांचा लाडका, महाराष्ट्राला आत्ताच्या बैलानं आदत वयामध्ये वेड लावले घोटकरांचा सर्जा. हे नंबर 1 ची जोडी आहे. एक माझा अंदाज आहे, जर तुमचा काही अंदाज असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो. जर आवडला असेल माझा व्हिडिओ, लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा.